मस्त असे खुसखुशीत गरमागरम समोसे रेसिपी आपण बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी स्वीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आधी आपण भाजी बघणार आहे समोशांची. 9 ते 10 लसूण पाकळ्या घेतल्या, 1 इंच आलं घेतलं, एक 6 ते 7 हिरवी मिरची घेतलेली आहे, तिखट मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि त्यानंतर आता आपल्याला 1 चम्मच अख्खे धने टाकायचे आहे. अख्खे धन्यांमुळे खूप सुंदर अशी आपल्या भाजीला एक चव येते. त्यानंतर 1 चम्मच आपल्याला बडीशोप टाकायची आहे. बडीशोपमुळे पण खूप सुंदर अशी चव येते. तुम्ही ह्या प्रकारे नक्की करून बघा. मस्त छान असा ताजा ताजा पुदिना स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पुदिना नसेल तरी चालेल, तुम्ही स्किप करू शकता. मस्त असं मिक्सरला लावून बघा, छान असा जाड बारीक भरडा करून घेतलेला आहे. तोपर्यंत बटाटे शिजवायला लावलेले होते. एक 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये आपले बटाटे झालेले आहे. साल काढून घेतली. त्यानंतर आता मॅशरच्या साहाय्याने असे मॅश करून घ्यायचे आहे. खूप बारीक पण नाही करायचे, जाड बारीकच ठेवायचे आहे बटाटे, म्हणजे आपल्या भाजी खूप सुंदर अशी लागते. आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकायचे आहे आपल्याला. आपण आधी भाजी बघणार आहे, म्हणजे भाजी छान अशी गार होणार आहे आपली. 1 चम्मच आपण जिरं घातलेलं आहे. तुम्ही आवडीप्रमाणे तेल वापरू शकता. थोडीशी हिंग पावडर टाकलेली आहे आणि जो मसाला आपण तयार करून घेतला तो मसाला आता तेलामध्ये टाकायचा आहे आपल्याला. छान असं हलवून घ्यायचं आहे मस्तपैकी. मसाला पण छान होऊ द्यायचा. आणि एक 9 ते 10 कढीपत्त्याचे पानं पण टाकलेले आहे, म्हणजे भाजी छान लागती. नसेल तरी तुम्ही स्किप करू शकता. आता 1 चम्मच आपल्याला धना पावडर घालायची आहे. 1 ते 1.5 चम्मच आपल्याला हळद पावडर घालायची आहे. भाजीनुसार तुम्ही घालू शकता. 1 चम्मच गरम मसाला घालायचा आहे. मी दीपक मसाला वापरलेला आहे, तुम्ही कुठलाही वापरू शकता. अर्धा लिंबू पिळलेला आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी अर्धा लिंबू पिळलेला आहे. छान असा आता मसाला हलवून घ्यायचा आहे आणि मसाला करपू नये म्हणून आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला दळलेला आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मसाल्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे मसाला करपत नाही. आपली भाजी खूप सुंदर अशी टेस्टला होणार आहे. तुम्ही नक्की ह्या प्रकारे बनवून बघा, खूप छान लागते भाजी. आणि आता आपला मसाला बघा तयार झालेला आहे. खूप सुंदर असा घरभर वास पसरलेला आहे. तुम्ही ह्या प्रकारे करून बघा. मसाला आपला आता होण्यात आलेला आहे. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मला सांगा कमेंटमध्ये तुम्हाला रेसिपी आवडली का? आता जे बटाटे आपण मॅश करून ठेवलेले होते ते बटाटे आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता आपली भाजी तयार होते आहे. खूप सुंदर अशी आपली भाजी होणार आहे. बघा तुम्ही, खूप छान टेस्ट लागते. तुम्ही ह्या प्रकारे नक्की बनवून बघा. आता पूर्ण असं छान हलवून घ्यायचं आहे. तुम्ही भाजी थोडीशी टेस्ट करून बघा, मीठ कमी झाले का, कमी असेल तर थोडीशी अजून तुम्ही टाकू शकता. म्हणजे अडणी भाजी समोशांना छान नाही लागत. आता आपण समोशांचं कोटिंग तयार करणार आहे. बघा 2 वाटी मी मैदा घेतलेला आहे. 1 चम्मच त्याच्यामध्ये आपल्याला क्रश करून ओवा घालायचा आहे. ओव्यामुळे खूप छान अशी चव येते आपल्या समोशांना. आता बघा 1 चम्मच मी ओवा घेतलेला आहे, तो क्रश करून टाकला. आणि आपल्याला एक 6 चम्मच, छोटे चम्मच 6, एक चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि छोटे 6 चम्मच आपल्याला तेल घालायचे आहे मोहनासाठी. एका वाटीला 3 चम्मच मी घातलेले आहे. असे 2 वाटीला मी 6 चम्मच छोटा साईजचा पोहे खायचा चम्मच तेल मी 6 चम्मच वापरलेला आहे. छान असं हलवून घ्यायचं. आता आपल्या मैद्याला छान असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण तेल मैद्याला लागल आणि आपले समोसे छान असे खुसखुशीत होतील. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मैदा भिजवून घ्यायचा आहे. खूप पातळ पण नाही करायचा आणि खूप घट्टही नाही ठेवायचा. मस्त मध्यम साईजने तुम्ही मैदा भिजवू शकता. आता बघा हळूहळू पाणी टाकून आपल्याला मैदा भिजवून घ्यायचा आहे, गोळा करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपली भाजीसुद्धा गार होणार आहे. आता बघा आपला मैदा भिजवून होत आहे. एक आपल्याला 10 ते 15 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचा आहे. तोवर आपली भाजीसुद्धा मस्त गार होऊन जाईल. आता पूर्ण गोळा तयार झालेला आहे. थोडंसं तेल लावून आपल्याला झाकण ठेवून ठेवायचं आहे. बघा आता आपली भाजीसुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घेतली गार होण्याकरिता आणि भाजी मस्त गार होणार आहे आता आपली. बघा एक 15 मिनिटांनी आपण आपला मैद्याचा गोळा बघूया, किती सुंदर असा फुगून आलेला आहे. परत छान असा चोळून घ्यायचा आहे आणि आपण आता समोसे बनवायला घेऊया. असा छान असा बघा आता गोळा आपला असा गोल गोल करून घ्यायचा आहे आणि आपल्याला छोटे छोटे गोळे कट करायचे आहे. आपल्याला पोळी लाटायची आहे मैद्याची समोशांकरिता. आता बघा असे गोळे तयार करून घेतलेले आहे मी आणि खूप सुंदर असा बघा आता गोळा आपला घेतलेला आहे आणि मस्त छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे मैद्यापासून. खूप सुंदर समोसे आपले तयार होत आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता बघा अशी छान मध्यम आकाराची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे मैद्याची. खूप पातळ पण करायची नाही, खूप जाड पण करायची नाही. आणि आता आपल्याला मध्यभागून असा कट मारायचा आहे. एका पोळीचे 2 करायचे आहे आपल्याला, म्हणजे आपण छान असा आपण समोसा तयार करणार आहे. बघा छान असं कट करून घेतलं आपण. आता दुसरीसुद्धा आपण लाटून घेणार आहे पोळी. आणि बघा आता दुसरीसुद्धा मी लाटायला घेतलेली आहे. अशा आपण 5 ते 6 पोळ्या तयार करून घेणार आहे. म्हणजे आपले 10 ते 12 समोसे छान असे तयार होणार आहे. बघा आता मी सगळे लाटून घेतले. आता आपण समोसा बनवायला घेऊया. आता बघा कढई पण बारीक गॅसवर मी तापवायला ठेवलेली आहे. म्हणजे आपण समोसे तयार करू तोपर्यंत आपलं तेल पण छान असं कढईमध्ये तापणार आहे. आता बघा समोशांना असा त्रिकोणी आकार दिलेला आहे. आणि आता पाणी लावायचं आहे. म्हणजे छान असं चिटकवून घ्यायचं आहे ते आपण जे तयार केलेली होती पोळी. आता सगळे समोसे आपले भरून झालेले आहे बघा. आता आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. खूप कडक तेल तापू द्यायचं नाही. आता तेल तापल्यानंतर बघा थोडीशी गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि आपल्याला एक एक समोसा टाकायचा आहे तेलामध्ये. खूप मोठ्या गॅसवर जर तुम्ही तळले तर आपले समोसे खुसखुशीत होणार नाही आणि खायला पण असे कुरकुरीत नाही लागणार. खूप सुंदर बघा आता बारीक गॅसवर समोसे होऊ द्यायचे आणि सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहे. किती सुंदर असे आपले समोसे बघा फुगलेले आहे. खूप सुंदर असे आपले समोसे आता तयार होत आहे. तुम्ही नक्की तयार करून बघा, बाहेरून तुम्हाला आणण्याची गरज नाही. आता आपले हे समोसे काढून घेऊया आपण आणि आता दुसरी बॅच आपण टाकणार आहे तळायला. नंतर थोडासा गॅस आपले समोसे झाल्यानंतर बारीक गॅसवर झाल्यानंतर लास्टला थोडासा मोठा करायचा गॅस, म्हणजे आपले समोसे छान असे मस्त होतील. आणि बघा आता दुसरी बॅचसुद्धा माझी मी पहिल्यांदा 3 समोसे टाकले, आता 4 टाकलेले आहे आणि छान असे आपले आता समोसे आपले तळून होत आहे. किती सुंदर दिसत आहे बघा आपले समोसे. तुम्ही नक्की ह्या प्रकारे बनवा. भाजी पण खूप टेस्टी होते. ह्या प्रकारे तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा तुम्हाला रेसिपी माझी आवडली का. अगदी साध्या सोप्या पद्धतीने माझी रेसिपी असते. आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. बघा आता आपण समोसे दुसऱ्यांदा पण तळून घेतलेले आहे. आता मस्त अशी हिरवी मिरची तळून घेणार आहे आपण. खूप सुंदर असे आपले समोसे तयार होणार आहे. बघा किती सुंदर आपले समोसे तयार झालेले आहे बघा. आणि मस्त मिरची, टोमॅटो केचप घेतलेला आहे खायला. आता मी तुम्हाला तोडून दाखवते की आपला समोसा कसा झालेला आहे. खूप सुंदर असा खुसखुशीत झालेला आहे आपला समोसा. खायला पण खूप टेस्टी झालेला आहे. तुम्ही नक्की ह्या प्रकारे बनवून बघा. बघा आता किती सुंदर मी तुम्हाला तोडून दाखवते आपला समोसा. बघा किती छान झालेला आहे. बघता क्षणी आले ना तोंडाला पाणी. मग नक्की ट्राय करा आणि मला सांगा कमेंटमध्ये तुम्हाला आवडली का माझी रेसिपी. आवडल्यास एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ.